नमस्कार, मी Gauri Dhumal. इंस्टाग्रामवरती मला सिद्धार्थ म्हणून एका दादाचा फोन आलाय. राजाराम पुलावरती जे मुक्तिधाम स्मशानभूमी म्हणून एक आहे, तर त्याच्या बाहेर अ, एक आजी बेवारस अवस्थेमध्ये पडलेली आहे, तर तिला आपण आता रेस्क्यू करायला चाललोय. कुठल्या गावची आहे तू?
तीन हजार.
हा?
तीन हजार.
दिनारा?
तीन हजार कुछ दिन का.
याद नहीं?
हाँ, याद है, जान नहीं पता है ना, पता नहीं।
हाँ,
कुछ याद नहीं।
यहाँ पे कैसे आए?
पैसा मेरे को गाड़ी से ले गया बिना पैसा दिया दिया
हाँ, किसने छोड़ा, किसने छोड़ा आपको यहाँ पे?
वास्ते नहीं, हाँ, स्टेशन।
स्टेशन से?
हाँ।
आश्रम में आओगे क्या? क्या हुआ?